वर्धा ब्लास्ट न्यूज चॅनलच्या बातमीचा दणका. बातमी झळकताच घेण्यात आली मागण्याच्या बातमीची दखल. वर्धा येथील तहसील कार्यालयाच्या शौचालयात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याची वर्धा ब्लास्ट न्यूज चॅनलवर बातमी झळकताच तहसीलदार संदीप पुणेकर यांनी कर्तव्यदक्ष नायब तहसीलदार अजय धर्माधिकारी व कर्तव्यदक्ष नायब तहसीलदार कुमारी बाळूताई भागवत यांना तातडीने शौचालयाची पाहणी करायचे सांगितले. पाहणी करताना अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्याचे दिसताच त्यांनी तहसीलदार संदीप पुणेकर यांना शौचालयाची दैनावस्था झाल्याचे सांगितले. त्यावरून तहसीलदार संदीप पुणेकर यांनी संबंधितांना तातडीने शौचालयाची व पिण्याच्या पाण्याची सुव्यवस्था करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा शौचालयात पाण्याचा वापर करावा, स्वच्छता राखणे सुद्धा नागरिकांचे कर्तव्य असल्याचे प्रतिपादित केले. यापुढे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नसून सामाजिक कार्यकर्ते तथा ग्रामपंचायत सदस्य कुरझडी जामठा येथील माजी सदस्य प्रवीण ढाले यांनी निदर्शनास आणून दिल्याने लक्षात आल्याचे सांगितले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.